आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत 399 मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu शहरातील जुना डिग्रस रोड गायत्रीनगर माता मंदिर परिसरात असलेल्या रामविलास सायकलच्या गोडाऊनला आग लागल्याची घटना मंगळवार 4 नोव्हेंबर रोजी सकाळी 9:30 वाजता घडली. या आगीची माहिती कळताच नगरपालिकेचे कर्मचारी खंडू चव्हाण यांनी अग्निशामक वाहनावर काम करणारे फायरमॅन गणेश नवघरे व निलेश बाविशे यांनी घटनास्थळी जाऊन सुमारे अर्धा ते पाऊण तासानंतर आग आटोक्यात आणली. या आगीमध्ये गोडाऊनमध्ये असलेल्या मशनरी, सायकली, ट्यूब, टायर आदी 2.5 ते 3 लाख रुपयाचा मुद्देमाल जळून खाक झाला आहे. या संदर्भात अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी माहिती दिली. नेमके किती नुकसान झाले हे मात्र पंचनामा झाल्यानंतरच निश्चित होईल. या गोडाऊनला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे आग विझवणाऱ्या नगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले आहे. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र 1 नोव्हेंबरपासून सुरू. मुला मुलीसाठी स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा. Gatkal career academy, Satwana road, Selu.